नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता प्रभूंच्या घरामध्ये भास्कर प्रभूंच्या जयंतीची जोरदार तयारी सुरू असते. तेवढ्यामध्ये तेजस आता तात्यांना बोलतो की तात्या, मानसीला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तिचं ऐका. तेव्हा आता मानसी बोलते की हे बघा तात्या, भास्कर प्रभूंचे जे काही विचार आहेत ते अगदी सुंदर विचार होते. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचे विचार आणि संस्कार हे जपून ठेवायला हवेत. त्यामुळे मला असं वाटतं की तेवढ्यामध्ये आता तेजस लगेच बोलतो की मला तर वाटतं की भास्कर प्रभू जे आहे ते इथे आहेच, आपल्याच घरात आहेत. मला ते दिसतात, पण त्यांना पण इथे घरात काय चालतं हे सुद्धा सर्व दिसतं. असं गायत्रीकडे बघून जेव्हा तेजस बोलत असतो तेव्हा आता गायत्री तर तोंडालाच हात लावते, तिला खूप टेन्शन येतं. तेजस लगेच बोलतो की मला तर वाटतं आजोबा ह्याच घरात आहे. तेवढ्यामध्ये मानसीसुद्धा गायत्रीकडे बघते आणि बोलते की मला वाटतं की आपण त्यांच्या आठवणी जपून ठेवूयात आणि संकल्प करूयात. त्यावर तात्या बोलतात की नेमकं कुठला संकल्प करायचा? तेव्हा मानसी बोलते की त्यांची जी काही खरी ओळख आहे त्यांच्या ह्या जयंतीच्या निमित्ताने आपण त्यांची जी काही प्रेस बंद पडलेली आहे ती आपण पुन्हा सुरू करूयात, असा माझा विचार आहे, संकल्प आहे. असं जेव्हा मानसी तात्यांना सांगते त्यावर तात्या खूपच खुश होतात, कारण तात्यांना मानसीचा संकल्प खूप आवडतो. तेवढ्यामध्ये इकडे ही गायत्री जी आहे ती लगेच बोलते की वा, काय संकल्पना आहे ग तुझी, मस्त आहे. परंतु ही प्रेस जी काही बंद पडलेली आहे ती पुन्हा कशी सुरू करणार तू? नारळ वाढून चालू करणार की कशी चालू करणार? ज्या मशीनमुळे ती प्रेस चालू होती ना ते मशीन तरी नेमकं प्रभूंच्या मालकीचं आहे का? असं पण गायत्री जेव्हा या मानसीला बोलत असते तर मानसी बोलते की हो, ते मशीन तर प्रभूंच्याच मालकीचं आहे अजून, आणि आपलं जे काही हे प्रभूंचं मशीन आहे ते तर आता तात्यांच्या नावावर झाले. असं जेव्हा मानसी गायत्रीला सांगते तेव्हा गायत्रीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. तात्यासुद्धा खूप टेन्शनमध्ये येतात. सूरज आणि दिनेश हे सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. तर दुसरीकडे ही गायत्री इतकी टेन्शनमध्ये येते आणि मानसी जी आहे, मानसी जेव्हा रणजितकडून हे प्रभूंचं जे काही मशीन आहे ते जेव्हा तात्यांच्या नावावर तिने केलेलं असतं ते सर्व तिला क्षण आठवत असतात, कारण त्या प्रोजेक्टचा चेक जो आहे तो रणजितने मानसीला दिलेला असतो आणि मानसी ही रणजितकडे बघत बोलत असते आणि हे सुद्धा सर्व मानसीला आठवत असतं. त्यावेळेस इकडे रणजितने 1,40,000चा जो काही चेक आहे तो मानसीला दिलेला असतो आणि मानसीने तो चेक वाचून या रणजितला मानसी बोललेली असते की एवढी मोठी रक्कम का? त्यावर रणजित बोलतो की रक्कम थोडी आहे का, अजून देऊ का? त्यावर इकडे मानसी बोलते की नाही नाही सर, तुम्ही मागे एकदा प्रभूंचं जे काही प्रिंटिंग मशीन घ्यायचा विचार केला होता त्यावेळेस काही रक्कम दिली होती, तुम्ही आठवतं का? ती रक्कम जी आहे ती ह्या चेकमधून तुम्ही मायनस करून घ्या आणि मग मला हा चेक द्या. असं मानसी जेव्हा रणजितला बोललेली असते तेव्हा रणजित हा मानसीला बोललेला असतो की मानसी, तो व्यवहार वेगळा, हा व्यवहार वेगळा. ह्या प्रोजेक्टसाठी हा कामाचा मोबदला आहे, यामध्ये प्रिंटिंग मशीनचं काहीच नाही आहे, असं पण हा रणजित जो आहे तो मानसीला बोललेला असतो आणि मानसीने आता पुन्हा रणजितसमोर रिक्वेस्ट केलेली असते की त्या प्रिंटिंग मशीनची जी काही रक्कम आहे प्लीज तेवढी यामधून मायनस करून घ्या, असं पण मानसी या रणजितला बोलत असते. त्यावेळेस आता मानसी बोलते की शेवटी व्यवहार तो व्यवहार असतो, तुम्ही जर तेवढी रक्कम कमी करून घेतली तर व्यवहार पूर्ण होईल. आता हे प्रिंटिंग मशीन जे आहे ते आमच्या प्रभूंच्या तात्यांच्या नावावर करा असं लिहून द्या ना तुम्ही, असं मानसीने तेव्हा लिहून घेतलेलं असतं आणि रणजितने पण ते लिहून दिलेलं असतं आणि गायत्रीला यातलं काहीच माहीत नसतं. आता मानसी जे काही ते लिहून घेतलेलं नोट्स असतात ते सर्व गायत्रीला दाखवतात आणि गायत्री सर्व वाचत असते. तर तेजस मानसीला बोलतो की काय तुम्ही हे सर्व तुमच्या पगारातून कट करून दिलं का? तर मानसी हो असं बोलते. मानसी बोलते की आपण जे काही करतो ना ते आपल्या घरासाठी करत असतो, आपल्या कुटुंबासाठी करत असतो. आणि हे सर्व ऐकून गायत्रीच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यामध्ये तात्यांना खूप आनंद होतो. तात्या बोलतात की मनुताई, अगं तू माझं मशीन परत मिळवलं, खरोखर तुझ्यासमोर मी हात जोडतो, कसे तुझे आभार मानू, असं तात्या हे मानसीला बोलत असतात. त्यावर मानसी बोलते की अहो तुमची मनुताई तिच्या बाबांसाठी हे सर्व काही करू शकते, असं पण मानसी तात्यांना बोलते. तर गायत्री तेच वाचत असते. तात्या जे असतात ते मनुताईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. तर इकडे मानसी जी आहे ती या गायत्रीच्या हातातून ते डॉक्युमेंट्स घेते आणि लगेच या गायत्रीला बोलते की आता भास्कर प्रभूंच्या ह्या प्रिंटिंग मशीनचा वापर सुरू करण्यास अधिकार आम्हाला आहे की नाही? त्यावर आता तात्या बोलतात की मनुताई ती सवय मोडली आहे, परंतु मनुताई बोलते की तात्या आपण ती पुन्हा सवय लावून घेऊयात. तर तात्या बोलतात की आपण प्रेस पुन्हा सुरू करूयात, काळाची ती गरज आहे, तूच ही जबाबदारी घे, असं पण तात्या जेव्हा मानसीला बोलत असतात तर मानसी बोलते की नाही तात्या, मी नाही जबाबदारी घेऊ शकत ही सर्व. त्यावेळेस इकडे मानसी लगेच बोलते की भास्कर प्रभूंची जी काही तिसरी पिढी आहे ह्या पिढीच्या थोरल्या मुलाने ही जबाबदारी घ्यावी मला असं वाटतं. दिनेश दादा तुम्ही ही जबाबदारी नक्की घ्या, असं पण ही मानसी जी आहे ती दिनेशला बोलत असते. त्यावर सुनंदा बोलते की हो, मानसी एकदम बरोबर बोलली. त्यावेळेस दिनेश आता लगेच बोलतो की काय मी घेऊ जबाबदारी? त्यावर गायत्री तर लगेच डोळे झाकून घेते. त्यावेळेस दिनेश आपल्या आईला बोलतो की आई अगं मी कशी ही जबाबदारी घेऊ? त्यावर सुनंदा बोलते की हो तूच घे, कारण तूच ह्या घरातील मोठा आहे. एकीकडून मला खूप आनंदही होतोय, कारण कुणीतरी माझ्यावर ह्या घरातील मोठा मुलगा किंवा मोठा भाऊ म्हणून जी काही जबाबदारी सोपवत आहे त्याच्यामुळे मला एकीकडून आनंद पण होतोय, असं पण इकडे हा दिनेश जो आहे तो सर्वांना सांगत असतो. त्यावेळेस इकडे दिनेश लगेच बोलतो की हा पत्रकारांचा जो काही वारसा आहे तो जर माझ्यात उतरला ना तर खूप बरं होईल असं पण इकडे हा दिनेश जो आहे तो सर्वांना सांगत असतो. आणि दिनेश आता लगेच त्या मशीनच्या जवळ जातो आणि सूरजला पण आपल्या जवळ घेतो आणि इकडे सूरजचा हात धरून आता त्या मशीनच्या जवळ हा सूरज दिनेश येत असतात. त्यावेळेस आता दिनेश लगेच बोलतो की आमचा सूरज पण खूप चांगला आहे तसा. त्यावर गायत्री खूप रागाने दिनेशकडे बघते. सूरज आता बिचारा खाली बघत असतो. दिनेशच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. दिनेश बोलतो की आपला सूरज जो आहे ना तो अगदी अण्णांसारखेच सर्व लेख लिहित होता. मानसी, खरोखर तू जे काही हे केलं ना ते अगदी छान केलेलं आहे. आपली ही काही प्रेसची जबाबदारी सुरू करायची आहे ना ती फक्त सूरजच करू शकतो जबाबदारी पूर्ण, असं पण दिनेश आता या सूरजच्या खांद्यावर हात ठेवून मानसीला आणि घरातील सर्वांना सांगत असतो. त्यावेळेस बिचारा सूरज काहीच बोलायला तयार नसतो. दिनेश आता सूरजला बोलतो की ही जी काही जबाबदारी आहे ती तुलाच पूर्ण करायची आहे, असं पण हा दिनेश जो आहे तो सूरजला बोलत असतो. आणि सूरज जे असतात ते दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. तर मानसी त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. आपल्या तेजसच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं असतं. परंतु गायत्री जी आहे गायत्री त्यांच्या दोघांकडे खूप रागाने बघत राहते. बाकीचे सर्व प्रभू जे आहे ते खूपच खुश होतात. तर तेजस लगेच बोलतो की बाबा बा किती मस्त, अरे किती मस्त जबाबदारी घेतली तू दादा, असं पण तेजस या दिनेशला बोलत असतो. त्यावेळेस मानसीसुद्धा जी आहे ती तेजसकडे बघते. तेजस बोलतो की खरोखर दादा आज तू खूप चांगला बोललास, मला खूप अभिमान वाटला. तर गायत्री तेजसकडे खूप रागाने बघते आणि दिनेशकडेही. अरे बायको जवळ असताना सुद्धा तू जे काही बोलायचं धाडस केलं त्याच्यासाठी खरोखर मी तुला आज मानलं बरं का, असं पण हा तेजस जो आहे तो या आपल्या दिनेशला बोलत असतो. तिकडे तेजस लगेच बोलतो की अरे मी तुमचा भाऊ नाही का, मी काय भाकरीच्या तुकड्यावरचा आहे की काय? तर आता हा तेजससुद्धा आपल्या भावाला जाऊन लगेच मिठी मारतो. दिनेश, सूरज आणि हा तेजस हे तिघे भाऊ एकमेकांना मिठी मारतात. तर इकडे या तेजसला खूप आनंद होतो, मानसीला सुद्धा खूप आनंद होतो आणि सुनंदाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. तात्या पण खूपच खुश होतात. मात्र ही गायत्री जी आहे ती खूप रागाने या तिघांकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की खरोखर भास्कर प्रभूंची तिसरी पिढी त्यांचा जो काही हक्क आहे तो चालवण्यासाठी जेव्हा एकत्र आली तेव्हा खूप मला बरं वाटलं. वहिनी तुम्हाला आनंद झाला की नाही हो, असं मानसी जेव्हा गायत्रीला बोलते त्यावर गायत्री काहीच बोलायला तयार नसते. त्यावेळेस इकडे तेजस आता दिनेशला बोलतो की दादा आता प्रेसचं जे काही उद्घाटन आहे ते अगदी जोरात झालं पाहिजे बरं का, आपण खूप मोठं हे उद्घाटन करूयात, असं पण तेजस या दिनेशला बोलत असतो. दुसरीकडे आता आबा ही इकडे ह्या रिझल्टला आलेली असते आणि विनीत ह्या आबाला फोन करतो आणि काय गं रिझल्ट कसा लागला असं विचारतो. तर आबा खूप खुश होऊन सांगते की अरे मी खूप फर्स्ट क्लासमध्ये पास झाले. तर आता विनीत बोलतो की वा वा, अभिनंदन, मी तुझ्यासाठी पेढे घेऊन येतो. तेवढ्यामध्ये आभा बोलते की अरे मीच पेढे घेऊन येते, नको येऊ तू. त्यावेळेस आभा खूप खुश होते, विनीत पण खूप खुश होतो. तेवढ्यात मामी जवळ बसलेले असतात, मामी सर्व ऐकत असतात. तर विनीत आपल्या आईला सांगतो की आभा पास झाली फर्स्ट क्लासमध्ये, असं पण हा विनीत आपल्या आईला बोलतो. तर शोभा लगेच बोलते की गेली असेल मग माहेरी. तेवढ्यामध्ये विनीत बोलतो की ती पेढ्याचा बॉक्स घेऊन घरीच येणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे आबा लगेच बोलते की मी तेजस दादाला फोन करून कळवते. त्यानंतर पुन्हा ती बोलते की नाही नाही, मी आता घरीच जाते आणि सर्वांना रिझल्ट सांगते, सर्वजण खूपच खुश होतील आणि सर्वांना खूपच आनंद होईल, असं म्हणत आबाही इकडे माहेरी जाण्यासाठी निघते. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलते की नुसती पास झाली, जग जिंकून नाही आली, एवढा हुरळून जाऊ नकोस, असं शोभाही या आपल्या विनीतला बोलते. दुसरीकडे घरामध्ये तात्या आता ही प्रेसचं जे काही मशीन आहे ते चालू करण्यासाठी जी शाईची बाटली असतात ती ड्रॉवरमधून काढतात. नंतर तात्या बोलतात की हे बघ मनुताई, भास्कर प्रभूंची ही जी काही जबाबदारी आपला सूरज घेतोय त्याला तू ही डवची बाटली जी आहे ती दे. तेवढ्यामध्ये इकडे मानसी बोलते की अहो तात्या, शेवटी तुम्हीच द्या, तुमचा आशीर्वाद आहे, माझं काय, असं पण ही मानसी जी आहे ती या तात्यांना बोलते. त्यावर तात्या बोलतात की नाही मनुताई, हा सर्व तुझा प्लॅन आहे, तुझी संकल्पना आहे, त्यामुळे मला वाटतं की हे सर्व तूच करावं, असं तात्या हे मानसीला जेव्हा बोलत असतात तर मानसी काही ती बाटली हातात घ्यायला तयार नसते. तेवढ्यामध्ये सुनंदा पण बोलते की मानसी घे ती बाटली हातात. तेवढ्यामध्ये दिनेश पण बोलतो की मानसी, तात्या जे बोलतात ते अगदी बरोबर बोलतात. आता गायत्री तर खूप रागाने दिनेशकडे बघते. तेजस पण बोलतो की आता मी काय बायकोचं ऐकणार नाही बरं का, आता तुम्ही एवढे बोलले त्यामुळे मी तरी काय बोलणार, असं पण हा तेजस बोलत असतो. तर आता मानसी जी आहे ती पटकन ती बाटली हातात घेते. ती ती शाईची बाटली जी आहे ती आपल्या हातामध्ये घेते आणि सर्वजण खूप छान टाळ्या वाजवतात. तेजस तर बोलतो की अरे वा वा, आता तर काय भारी झालं, आणि लगेच तो शिट्टी वाजू लागतो. परंतु गायत्री जी आहे ती खूप रागाने सर्वांकडे बघते आणि बोलते की वा. इकडे आता गायत्री जी आहे ती सर्वांना बोलते की आपल्या एका लेखामुळे आपण जर जेलमध्ये गेलो होतो हे सुद्धा सर्व काही आठवतं ना, लेख काय लिहिला होता त्यावेळेस. आणि ही सूरजला आता ही गायत्री त्याची आठवण करून देत असते. तात्या साहेबांच्या तोंडाला काळं फासलं आहे, आता दुसऱ्यांदा काळं फासायचं का मग, असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती आता या आपल्या सूरजला बोलत असते आणि सूरजला त्या गोष्टी आठवत असतात, त्यामुळे तो काही ही जबाबदारी आता घ्यायला तयार नसतो, कारण गायत्री त्याला सर्व काही आठवणी करून देत असते. आता सर्व काही त्या आठवणी आठवतात आणि त्याच्या हातातील जी काही शाईची बाटली असते ती पटकन खाली पडते आणि ती बाटली फुटते. सूरज लगेच रूममध्ये निघून जातो आणि सर्वजण सूरजला आवाज देत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही गायत्री जी आहे ती मानसीला बोलते की सूरज जबाबदारी झटकून पळालेला आहे, प्रेस बंद होणार तर होणार, परंतु ती सुरूच होणार नाही ना, असं पण ही गायत्री आता बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये खाली जी काही बाटली पडलेली असते त्या बाटलीची काच जी आहे ती या गायत्रीच्याच पायात घुसते आणि गायत्री खूप मोठ्याने आई ग आई ग असं म्हणते. सर्वजण गायत्रीकडे बघतात. तेवढ्यामध्ये इकडे दिनेश जो आहे तो गायत्रीला बोलतो की गायत्री सावकाश. तर ही गायत्री लगेच दिनेशला जोरात ढकलून देते आणि हळूहळू ती पायामध्ये जी काही काच भरलेली आहे ती हळूहळू तिथे सोफ्यावरती जाऊन बसते. मानसी बोलते की वहिनी थांबा, मी काढते ती काच. आता ही मानसी त्या गायत्रीच्या पायातील जी काही काच आहे ती हळूच काढते, खूप रक्त येत असतं. आणि मानसी बोलते की वहिनी तुम्हाला खूप लागलं. तेवढ्यामध्ये इकडे ही मानसी जेव्हा ती काच काढते तेव्हा त्यातून खूप रक्त येत असतं आणि ही गायत्री खूप मोठमोठ्याने आई ग आई ग असं म्हणत असते. तर मानसी बोलते की किती मोठी काच शिरली गायत्री वहिनी तुमच्या पायात. लगेच बोलते की अहो तुम्ही जर दुसऱ्याच्या वाटेमध्ये असे काचा जर पेरल्या तर तुम्हाला जखमा होणारच ना. त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की सूरजच्या मनाला त्या जखमा आहेत, माझ्या मनाला नाही, समजलंस का? तू त्याचा विचार कर, माझा विचार नको करू, असं पण ही मानसीला गायत्री बोलते. आता ही गायत्री जी आहे ती बोलते की सूरज ह्या प्रेसची जबाबदारी कधीच घेणार नाही. आणि लगेच ही गायत्री तिथून उठून जाऊ लागते, परंतु तेजस जो आहे तो गायत्रीसमोर जातो आणि गायत्रीला बोलतो की प्रत्येक वेळी प्रत्येकाचा वीक पॉईंट डोक्यामध्ये ठेवून तुम्ही जो आम्हाला वेठीस धरताना ते आज सक्सेस होणार नाही आहे. बोलते की अहो तुम्ही असं काय करता, आपण त्यांना thank you म्हणायला हवं, कारण ते आपल्याला जो काही वीक पॉईंट शोधायला निघालेत ना तर आपणसुद्धा त्यांचा वीक पॉईंट शोधूयात, असं पण मानसी जी आहे ती या गायत्रीला बोलते. ती बोलते की आता आपलं काम आहे तो वीक पॉईंट शोधायचा की नाही, असं पण ही मानसी बोलत असते. जो वीक पॉईंट आहे ना तो मी शोधल्याशिवाय शांत राहणार नाही, असं पण ही मानसी बोलत असते. ताते जे आहे ते डायऱ्या बघत असतात आणि त्यातील एक सूरजची जी काही डायरी आहे ती या मानसीला दिसते. मानसी आता तेजसला सांगते की बघा यामध्ये हा लेख आहे आणि तो लेख आता ही मानसी वाचू लागते आणि लगेच तेजसला फोन करून सांगते की हाच तो लेख आहे. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.